नावाचा परमेश्वर अवतरला आणि मोक्षाचा मार्ग चौथा अवतार या रूपात स्वामींनी परिजनांसाठी जे जे कार्य केलं ज्या ज्या लीला केल्या त्या सगळ्यांचाच मी साक्षीदार आहे एक दोन नव्हे तर तब्बल बावीस वर्ष माझ्या सावलीत परब्रह्म बसलेले पाहिले आहेत की नुसतेच पाहिले नाही तर अनुभवले आहेत की ईश्वरी रूपाची लिलाच निराळी ईश्वरी शरीर अन्य जीवांप्रमाणे सामान्य नसतं तो असामान्य अनुभव ही स्वतः पाहिला तू झाडा मधला देव आहे तू आतापर्यंत काही कमी पट दिलं नाही मला माफ कर मी माफी मागतो तुझी आणि हो याच्या बस्तरवाडी तुला होगे आणि दैबा झालं मला माफ कर झाडासमोर हात जोडून लाकूड तोड्या झाडाच्या फांद्या तोडायला झाडावर चढतो झाडाच्या फांद्या तोडत असताना लाकूड तोड्याची कुऱ्हाड अचानक झाडाजवळ असलेल्या वारुळावर पडते लाकूड तोड्या झाडावरून खाली उतरतो आणि कुराड बघतो बघतो तर काय वारुळातून रक्त येताना त्याला दिसत मग लाकूड तोड्या वारुळातून घाबरत घाबरतच कुराड काढतो अरे देवा हे काय झालं वारुळातून रक्त कसं आलं लाकूडतोड्या वारुळाजवळ जातो आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो आणि डोळ्यासमोर अंधार पसरतो डोळे उघड पापले जर झाल्यात काहीच दिसत नाही अगदी सगळीकडे काळ पसरलाय तोच तर दूर करायला आलोय आम्ही नंतर स्वामी उजवा हात वर करतात आणि तेजस्वी प्रकाश कमी होऊ लागतो आपण कोण म्हणायचं स्वामी अरे वेड्या तुझ्या प्रश्नातच तुझ उत्तर आहे आम्हीच आहोत दत्तगुरु हो दत्त आम्हीच होतो श्रीपाद श्री वल्लभ आम्हीच होतो नरसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थक पटली सगळी ओळख पटली स्वामी सगळी ओळख पटली लाकूडतोड्या स्वामींच्या पायावर डोकं ठेवून रडत रडत बोलतो